S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. चौसष्ट वर्षीय इसमाचा सात वर्षाच्या बालकावर अत्याचार. सविस्तर वृत्त असे, नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील मनमाड शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या महात्मा फुले चौक या ठिकाणी चौसष्ट वर्षीय व्यक्तीने एका सात वर्षीय बालकावर अत्याचार केला असून या संदर्भात मनमाड शहर पोलीस स्टेशनमध्ये अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा तसेच पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला अशी माहिती मनमाड विभागीय पोलीस उपाधीक्षक बाजीराव महाजन यांनी दिली असून संबंधित व्यक्तीला अटक करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की नांदगाव तालुक्याच्या मनमाड शहरातील महात्मा ज्योतिबा फुले परिसरातील समाधान लॉन्ड्री दुकानदाराने एका सात वर्षाच्या मुलासोबत घाणेरडे वर्तन केल्याची धक्कादायक घटना घडली असून फॉरेन्सिक टीमला पाचारण करण्यात आले होते. फिर्यादी मुलाच्या मामाने याबाबत मनमाड शहर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली असून मनमाड उपवि विभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांनी घटनास्थळी नाव घेत पंचनामा करून जाती जमाती प्रतिबंधक कायदा तसेच पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. आरोपीस अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.
मनमाड पोलीस स्टेशनला नऊशे अडोतीस ऑब्लिक पंचवीस ॲट्रॉसिटी कायदा आणि पोक्सो कायदा अशा या कलमाखाली गुन्हा दाखल झालेला आहे. याच्यामध्ये जो फिर्यादी आहे त्या फिर्यादीच्या फिर्यादीनुसार त्याच्या एक घरातील छोट्या बालकाच्या सोबत हे कृत्य घडलेलं आहे, सात वर्षाच्या मुलासोबत. यातील जो आरोपी आहे तो चौसष्ट वर्षे वयाचा ग्रस्त आहे. त्याचं लॉन्ड्रीचं दुकान आहे आणि त्या दुकानावर जे मुलं कोणी कपडे घेऊन यायचे इस्त्री करण्यासाठी, तर त्या मुलांसोबत अश्लील चाळे करणे, त्यांना जवळ घेणे, अनैसर्गिक पद्धतीने त्यांच्याशी वागणे अशा प्रकारचे कृत्य तो इसम करतो अशी फिर्यादीवरून गुन्हा दाखल झालेला आहे. यामध्ये तातडीने आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. त्यानंतर फॉरेन्सिक टीमला पाचारण करण्यात आलेलं आहे. त्या टीमने तिथं त्याचे पुरावे वगैरे गोळा केलेले आहेत. आयो म्हणून आम्ही घटनास्थळाचा पंचनामा केलेला आहे, जाबजबाब नोंदवण्याचं काम केलेलं आहे. जे काही आरोपीच्या विरोधामध्ये कठोरातली कठोर ॲक्शन असते त्या सर्व करण्यात आलेल्या आहे आणि त्याचबरोबर त्या परिसरामध्ये गस्तसुद्धा वाढवण्यात आलेली आहे आणि कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याचीसुद्धा काळजी घेण्यात आलेली आहे. आणि सध्या मनमाड शहरामध्ये शांतता आहे, कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न नाही आहे आणि कोणामध्येही काही जाती तेढ वगैरे नाही आहे.
मालेगावची घटना ताजी असतानाच अशी घटना घडल्याने सर्वत्र तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी भागवत जालटे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.